अनिता निवृत्ती शिर्के, संगमनेर, घुलेवाडी, मालपणनगर इथे राहते. मला दोन ते तीन वर्षापासून पिरियडमध्ये खूपच त्रास होत होता आणि भरपूर ब्लिडिंग व्हायचं आणि ह्यावेळेस तर खूपच त्रास झाला. यांच्या मित्रांनी डॉक्टर ताजने साहेबांविषयी सांगितलं, अर्चित हॉस्पिटल संगमनेर. ते म्हटले ते लॅप्रोस्कोपी तज्ज्ञ आहेत, तुम्ही त्यांना दाखवून पहा. तर आम्ही डॉक्टरांकडे आलो. त्यांनी आम्हाला खूप छान पद्धतीने समजून सांगितलं व्यवस्थित आणि काय तपासणी असेल सोनोग्राफी वगैरे करायला लावलं. सोनोग्राफीमध्ये मला मल्टिपल फायब्रॉईड आणि ॲडेनोमायोसिस वगैरे असं आलं. तर त्यांनी आम्हाला म्हणजे गर्भाशयाची पिशवी काढायचंच सांगितलं. तर सुरुवातीला मला भीती वाटली होती बा का ऑपरेशन करायचं म्हटल्यानंतर, पण डॉक्टरांनी खूप छान पद्धतीने आम्हाला भरपूर वेळ दिला आणि खूप छान समजून सांगितलं आणि खूप खूप छान पद्धतीने ऑपरेशन पण केलं. मला तर अजिबात पेनलेस ऑपरेशन झालं, काही त्रास नाही. आता महिना झाला आहे ऑपरेशन झालेलं. दोन दिवसात मला डिस्चार्ज पण केलं. ज्या दिवशी ऑपरेशन झालं त्या दिवशी संध्याकाळचं सात वाजता मला चालायलासुद्धा लावलं. त्यावेळेससुद्धा मला काहीच त्रास वाटला नाही. आता तर ऑपरेशनला पूर्ण महिना झाला आहे, पण खूप छान वाटते, काहीच त्रास नाही. डॉक्टरचा स्वभाव आणि मॅडमचा स्वभाव पण खूप छान, स्टाफसुद्धा खूप छान, खूप छान सर्व्हिस वाटली. Thank you.
नमस्कार, मी निवृत्ती नारायण शिर्के, सेवानिवृत्त P S I, Shirdi Sai मंदिर सुरक्षा इथून मी सेवानिवृत्त झालेलो आहे. माझी पत्नी सौ अनिता ही स गेले दोन ते तीन वर्षापासून तिला मासिक धर्मामध्ये तिला त्रास व्हायचा आणि त्यानंतर काही ठिकाणी उपचार घेतले, परंतु नंतर ते जास्तच त्रास होऊ लागल्याने आणि त्याबाबत पुढील उपचार कोणाकडून घ्यावं याबाबत मी माझे काही दोस्त आहेत त्यांच्याकडून थोडीशी, म्हणजे ते मेडिकल व्यवसायामध्ये आहेत, त्यांच्याकडून मी जरा थोडी माहिती घेतली आणि त्या माहितीमधून मला डॉक्टर अमित ताजणे साहेब, अर्चित हॉस्पिटल, ताजनेमळा, संगमनेर येथील त्या येथील डॉक्टरांची माहिती मिळाल्यानंतर मी माझी पत्नीसह त्यांच्याकडे त्यांची अपॉइंटमेंट घेऊन आलो आणि त्यानंतर त्यांना सर्व मागील जे काही घेतलेले उपचाराबाबत माहिती दिली आणि त्यानंतर मग त्यांनी आमचं आमची माहिती ऐकून घेतल्यानंतर त्यांनी त्याबाबत त्यांच्या त्यांच्याकडे जे काही कौशल्य आहे, त्यांच्याकडे जे काही ज्ञान आहे, त्याप्रमाणे त्यांनी अतिशय छानपैकी आम्हाला त्या आजाराविषयी माहिती देऊन तो आजार कसा होतो आहे आणि त्याच्यातून आपल्याला जे काय करावं लागेल हे त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही ती जी गर्भाशयाची पिशवी आहे ती काढून घ्यावी लागेल, तसे सर्जरी करावी लागेल. त्यासाठी मग त्यांनी ते जे काही सोनोग्राफी आहे, इतर काही तपासणी आहेत त्या पण करून घेण्यास सांगितले. त्यांनी जवळजवळ अर्धा ते पाऊण तास आमच्याशी एकदम म्हणजे कुटुंबासारखी चर्चा करून त्यांचा निर्णय त्यांनी सांगितला आणि त्यांनी नंतर सांगितलं की तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घेऊन नंतरच आम्हाला सांगा. अशा प्रकारे त्यांनी आणि अतिशय छान की त्यांनी माहिती दिल्यानंतर मग आम्ही तो निर्णय त्यांची त्यांनी जी आम्हाला माहिती दिली ती आम्हाला अतिशय योग्य वाटली आणि त्यांचे जे काही सांगण्याची जी पद्धत आहे, पेशंटशी जी काही म्हणजे त्या आजारासंदर्भात गांभीर्याने त्याच्यामध्ये काही गोष्टी सांगून आणि ती वेळेच तुम्ही निर्णय कसा घ्यावं याबाबत त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही निर्णय घेतला की आपण आपल्याला काय वाटतं, आम्ही त्यांच्यावर विश्वास म्हणजे त्यांना हे केलं की आपल्याला जे योग्य वाटेल की शेवटी ते आपण दोन म्हणजे परमेश्वरानंतर डॉक्टरांवर जो परमेश्वर म्हणून जो विश्वास टाकतो की त्यांना म्हटलं की तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही जे सांगितलं आहे त्यावर आमचा पण विश्वास आहे आणि आपण आम्ही ते तपासण्या करून घेऊन नंतर आपल्याकडे आपली अपॉइंटमेंट आम्ही जी ऑपरेशनसाठीची ती डेट आहे ती आपण आम्हाला सांगा. त्याप्रमाणे मग आम्ही तपासण्या करून घेतल्या आणि जे काही तारीख वगैरे फिक्स झाली आणि त्यानंतर त्यांनी अतिशय छानपैकी जी काही सर्जरी होती ती अतिशय व्यवस्थित केली. शिवाय त्यांनी ती सर्जरी चालू असताना त्यामध्ये काय म्हणजे मला एक थोडंसं त्यांनी काही एक दोन तीन मिनिट बोलून ते स्वतः मला त्यांनी स्क्रीनवर दाखवलं की नेमकं कुठं काय याच्यामध्ये म्हणजे प्रॉब्लेम आहे आणि ती कशी सर्जरी आम्ही करतो आहे असं त्यांनी ते दाखवलं. तर आणि त्यानंतर मग सर्जरी झाल्यानंतर एक दोन दिवसामध्येच त्यांनी डिस्चार्ज केलं पेशंटला आणि आत्तापर्यंत पेशंटची तब्येत अतिशय ठ ठणठणीत आहे. गेले एक महिना होत आला आहे ती सर्जरी होऊन. दुसरी गोष्ट, येथील त्या डॉक्टरांच्या ज्या मिसेस आहेत मॅडम, त्यांचा पण स्वभाव अतिशय चांगला आहे आणि येथील जो स्टाफ आहे, ज्या नर्स असतील किंवा स्वच्छता करणाऱ्या मावशी असतील, अतिशय छानपैकी इथलं व्यवस्था आहे. काळजीने डॉक्टर असू नसू ते काळजीने इथं पेशंटला जे काही सलाईन लावलेलं असेल किंवा काय पुढची पुढील काही जे उप गोळ्या वगैरे असतील त्या वेळेवर घेण्यासाठी ते काळजीने ते सांगतात वगैरे. तर माझं अशी इतर बाकीचे जे काही पेशंट असतील तर त्यांनी या ठिकाणी अवश्य भेट द्यावी आणि एक चांगला अनुभव घ्यावं.